नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये दिव्यांग व्यक्तीला मोफत वाहनाचे वितरण. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या विशेष फंडातून व प्रयत्नातून कोगनोळी येथील बिरेश्वर शाखेच्या वतीने कुंबळकट्टी येथील रहिवासी असणाऱ्या विनायक अण्णासो भिवशे या दिव्यांग व्यक्तीस दुचाकी वाहनाचे वितरण नुकतेच करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोगनोळी बिरेश्वर शाखेचे चेअरमन कुमार पाटील हे होते. प्रारंभी सर्वांचे स्वागत मॅनेजर उमेश पाटील यांनी केले. त्यानंतर गाडीचे विधिवत पूजन महादेव मजगे व रावसाहेब खोत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. कुमार पाटील व कुमार भटकर यांच्या हस्ते वाहनांच्या चावीचे वितरण करण्यात आले. या वाहन वितरण कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, अरुण पाटील काका, विठ्ठल kolekar, Rangrao Kagle, Ajit Patil, Sheetal Khot, Nitin Kokane आदी मान्यवर उपस्थित होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.